IPLमध्ये अनेक रेकॉर्ड होतात, जसं की सर्वात जास्त षटकार आणि चौकार कोणाच्या नावावरती आहेत, तर सर्वात जास्त रन कोणाच्या आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का सगळ्यात जास्त वेळा झिरोवरती आउट होण्याचा रेकॉर्ड कोणाच्या नावावरती आहे? तेच सांगते या व्हिडिओमध्ये. तर IPLमध्ये सर्वाधिक वेळा झिरोवरती आउट होण्याचा विक्रम हा ग्लेन मॅक्सवेल या प्लेअरच्या नावावरती आहे. मॅक्सवेल हा IPLमध्ये तब्बल 19 वेळा झिरोवरती आउट झालाय. 2025च्या IPLसाठी पंजाब फ्रँचायझीनं 4.20 कोटी रुपयांची बोली लावून मॅक्सवेलला खरेदी केलं आणि पंजाब संघानं 25 मार्च रोजी गुजरात टायटन्स विरुद्ध पहिला सामनाही खेळला. या सामन्यात मॅक्सवेल पाचव्या क्रमांकावरती बॅटिंगसाठी आला आणि पहिल्याच बॉलवरती खातं न उघडता झिरोवरती बाद झाला. तर मुंबईचा राजा Rohit Sharma आणि दिनेश कार्तिक IPLमध्ये 18 वेळा एकही रन न काढता आउट झालेत. तर पियुष चावला आणि सुनील नरेन हे दोघंही 16 वेळा 0 रन्सवरती आउट झालेत. तर मनदीप सिंग, राशिद खान 15 वेळा एकही रन न काढता आउट झालेत. तर मनीष पांडे 14 वेळा झिरोवरती आउट झालाय. तर या सर्व प्लेयर्सच्या बॅटिंगबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.